नमस्कार. मान्सूनबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे हवामान विभागाकडून. ते अपडेट्स पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे अपडेट्स पाहायचे असतील पावसाच्या, मान्सूनच्या, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर यंदा मान्सून केरळमध्ये 27 मे रोजी दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने लावलेला आहे. याच्यामध्ये 4 दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकतात असं हवामान विभागाने कळवलं आहे. म्हणजे यंदा त्याच्या निर्धारित वेळ आहे 1 जून, त्याच्या 5 दिवस अगोदरच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं की या अगोदरचे हवामान विभागाचे जे काही अंदाज होते ते कितपत खरे ठरले, तर 2020 साली हवामान विभागाने सांगितले की 5 जूनला मान्सून दाखल होईल, प्रत्यक्षात 1 जून रोजी मान्सून दाखल झाला. 2021ला सांगितले की 31 मेला दाखल होईल, तर त्यावेळेस 3 जूनला दाखल झाला. 2022ला सांगितलं की 27 मेला दाखल होईल, त्यावेळेस 29 मेला दाखल झाला. 2023ला सांगितलं की 4 जूनला दाखल होईल आणि प्रत्यक्षात मात्र 8 जूनला मान्सून केरळमध्ये पोहोचला. आणि 2024ला 31 मे सांगितलेला आणि 30 मेला मान्सून केरळमध्ये दाखल झाला. म्हणजे हवामान विभागाचे अंदाज एवढे तरी नक्की आहेत की थोडेफार अचूक आहेत केरळच्या आगमनाबाबत. 3-4 दिवसाच्या फरकात मान्सून केरळमध्ये हवामान विभागाच्या अंदाजाच्या आसपासच दाखल झालेला आहे आणि यंदा वेळे अगोदरच अंदमान समुद्रात सुद्धा मान्सून दाखल होईल असं हवामान विभागाने कळवलंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. येत्या काही दिवसात मान्सूनबाबत अजून काही अपडेट्स असतील तर त्याच्या अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.